ए, हे आण रे, रुमाल आण मग गाडीतला.
बॅनर इलेक्शन आहे सध्या, कोणा बॅनर
ते राहू दे बरं आता.
तुम्हाला जर काही धक्का जर कोणी केला बघू काय होईल.
नाही.
हा, दबाव अजिबात द्यायचा नाही. काय राहू द्या गावातला समाज, काय तुम्ही काय त्यांच्या महापुरुषाचा फोटो आहे.
थांबा रे जरा थांबा.
माफी मागल्या जमत नाही रे.
मागितल्यानं होत नाही.
माफी तर मी गांड मारून माफी मागतो एखाद्याची. आमचे हाडं मोडले, मायचा दाना आणला.
फाडीत होतो का?
पोलीस पाटील, तुम्ही इथनं ऐका ऐका, इकडे नाही, इथं बोला.
इकडे नाही, तिकडे इथं बोला.
त्याला इथं बोलवा, त्याच्या गांडीत मिरचू घातल्याशिवाय आम्ही काय?
हा, इथून जाणार नाही.
आम्ही जर हे केलं असतं तर आमची माय झवली असती तर तुम्ही.
हा.
अहो, नुसतं मला सांगा, मी थोडं बोललो तर आमचे हाड मोडून टाकले हे ना.
गोपीनाथराव मुंडे सहित महापुरुष आहेत. तुम्हाला सांगतो मना केली.
ऐका, बरं मला सांगा. संविधानिक मार्गाने
शिवाजी महाराजांचा तिकीट फोटो आहे वरी.
बरं थांबा, ते फोनला बोलू द्या जरा, थांबा. कोणी बोलू नका.
मला काय म्हणायचंय ऐका, काय पाप केलं आम्ही? काय पाप केले? अहो, तुमच्या ज्या गावात झालं त्या गावात मी माय झवाले माघारी, मी एवढं सहन करालो. आम्ही काय वाटोळ केले का? हा? का झवाले? मी पुढे गेलो की म्हणाले, अहो ऐकून घ्या, अहो, तुम्ही सगळं घातलं, आम्हाला माहित आहे. काल मी त्या ह्याच्यामध्ये गेलो, कुठं त्या उमऱ्यामध्ये गेलो. ऐका पोलीस पाटील, ऐका, काल त्या उमऱ्यामध्ये गेलो.
हा, थांबा, बोलू द्या की रे.
काल उमऱ्यामध्ये गेलं तर मी पुढे जाऊ लागलो तर काय म्हणाले माहितीये का? हो, थांबा, काय म्हणाले माहितीये का? हे माय घालं म्हणले आपल्याला विरोध करू लागलं. काय आम्ही काय विरोध केला? आम्ही आमच्यासाठी लढायला तर आमचा विरोध आहे.
विरोध झाला की नाही तुमच्या गावात?
तुमच्या गावात झाले की नाही? तुम्ही सगळ्याचे बॅनर ठेवले, मग का फाडलं?
काढले असतील तर
काय असेल भेड्या करून ठेवली.
मला काय म्हणायचंय, हे काढून ठेवायचं
आलो नाही बॅनर आताच मी तुम्ही फोन केला.
ऐका, हे काढून ठेवायला पाहिजे होतं.
काढून ठेवायचे.
काढून साईडला ठेवा पाहिजे होतं एवढी.
तुम्ही हे बॅनर फाडून तुम्ही हे बॅनर फाडून तुमच्या जातीवादी विचाराचा प्रभाव पाडला इथं.
जाळावर आम्ही तर कापूस नाही इथं आम्ही ठेवलंय का काय?
खोटं बोलत नाही. त्याला इथे विचारल्यानंतर मी फाडलं छाती ठोकून म्हणतोय म्हणजे
आम्हाला
हे साहेबाला अहो, फोन लावा.
लावता तिथं पण कोण फाडले? फाडले कोण?
अहो, आम्ही एवढं नाव सांगू.
आता नाव सांगितलं की.
सगळं सगळं सांगतो.
नाव सांगितलं, नाव लिहिले ते.
नाव सांग ना.
नाव आलं ना
हा, मग काय?
अहो, ते कळलं ना, पोलीसवाले येतात.
सांगतो त्याला.
स्वतः मी पाडे म्हणत आपण.
सुंदरी दाखवल्यास ते बी म्हणत नाही आता तुमच्या समोर.
येऊ का?
सुंदरीच पाहिजे.
ऐकून घ्या, तुमच्या इलाज होईना गेलं तर माझ्याकडे इलाज
नाही भाऊ, आपल्या आता जवळचे संबंध आहेत, आपण एकूण
हे राजकारण गेलं माहिती.
लांबच्या असल्याची गोष्ट, लांबच्या असल्यास धिंगाणा करायचा होता. तुम्हाला आमच्या इथे आहे, आम्हाला तुमच्या इथे आहे.
आम्हाला याच आहे, मी संविधानिक मार्गाने लढायला भाऊ. कधीच कोणाच्या माईवर आईवर जाऊन मी बोलत नाही. तुम्ही आजपर्यंत आमची भाषा बघितली असेल, मी माझ्या समाजासाठी प्रामाणिकपणे लढणारा माणूस आहे. कधी लोकांनी आमची आई बहीण काढली, पण मी कधी कोणाच्या वाईट ह्याच्यावर जाऊन बोललो नाही. काय तेवढं आम्हाला माहित आहे.
आज जर तुमच्या माणसात जाळला असतं तर तुम्ही आज धरी माझा तुम्ही ते करता त्या माणसाला आमच्या
हे तर आमच्या कोण्या माणसानं जाळलं असतं तर तुम्ही
बरं, जाऊ द्या. शिवाजी महाराजांची विटंबना
काढलं असतं की नाही?
तुमचे
अहो, ते जाऊ द्या.
बोलू नका हो, फोन लावा.
पाटील साहेब, तुम्ही फोन लावा.
नाही.
ए, ते म्हणते का फायदे म्हणून असं? लावा फोन.
नाव आले तर काय
तुम्ही लावा लाव का नाही?
हे सिद्ध झालं.
दुसरं काय वाढायच्या आधी
हा, मग काय तुम्ही कसा समजा सरकारचे पोरं येते.
पोलीसवाल्याला बोला.
अहो पोलीस पाटील, तुमचं काम आहे, तुम्ही फोन लावा.
फोन लावा तुम्ही.
तुम्ही लावा का नाही?
तुम्ही फोन लावा.
बरं थांबा, तुम्ही फोन लावा लाव का नाही?
आम्हा फोन लावा. हा, बोला.
फोन लावू. भाऊ, असलं जमत नाही, हे राजकारण आहे.
भाऊ
म्हणजे विटंबना झाली की नाही?
ऐका ना, हॅलो, इथं वरखेड मध्ये ना का चक बॅनर फाडून जाळून टाकलंय आपलं भाऊ. काय हा नाव माहिती आहेत, सगळं माहिती आहेत भाऊ. तुम्ही इथे या या आधी. हो हो, पोलीस स्टेशन नाही, पोलीसवाले बोलित होते इथं इथं जागेवर आता. भाऊ, सगळ्याचे बॅनर खुले, सगळ्याचे खुले बॅनर आणि आपलं आपलं बॅनर फाडले. त्याला इथं ते कोण आहे पोरगी?
भाऊ.
हॅलो.
भाऊ, इकडे बघ भाऊ.
साहेब नमस्कार, पवन बोलतोय. बाजूला चालू आहे साहेब, मस्त केले, सगळ्याचे बॅनर ठुले आणि साहेब माझं बॅनर हे केले.
फाडून जाळले म्हणा.
म्हणजे जातीवाद. ह्याच्यावर महापुरुष आहेत,
मला लय विरोध व्हायला, मी गावगाव फिरालो, मला हे मायगाली शिवाजी
आम्हाला काय ते मग ते बी बॅनर जाळले म्हणून ते बी बॅनर आणून जाळावं का?
हा. साहेब, हे मला फिरू देण्यात झाले गावात.
नाही नाही, हे कसं जमलं तुम्हाला? कुणाच्या जमत हे कसं जमलं तुम्हाला?
साहेब, मी काय त्रास दिला नाही.
नाही नाही, एका तुम्हाला कुणाचं जमत नाही, हे कसं जमलं? जमलं का नाही तुम्हाला हे?
आमच्या घरात नेऊन फेकले.
शिवाजी महाराज आहेत.
काढून ठेवलेले बाजूला वेगळे आलं. हे फाडून टाकून झाडावर
साहेब, मी शांततेच्याच मार्गाने सगळं करायलो, पण एवढा त्रास मला सहन करावा लागला इथं.
आणून टाका बरं इथं, कळतंय आम्हाला.
म्हणजे हे मी समाजासाठी लढलेलं
पण हे जमलं का नाही? जमलं का नाही तुम्हाला? आता मला सांगा, तुम्ही शिकलेले असतात ते एका जातीचे महापुरुष आहेत का? एका जातीचे आहेत का? आहे का नाही सगळे? मग फाडणाऱ्याला काय वाटावं का नाही? आता केवढं अवघड केलंय तरी त्याला. आता लोक गुन्ह्यानं बसतील का हे?
काय अडचण नाही साहेब. इथं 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 काय करा, मी शांत आहे, मी शांत आहे. हे बाकीचे सगळे लोक आले इथं, 200-250 लोक जमले. नाही, काढायची गरजच नाही, फाडून टाकले खाली. जाळ लावलाय त्याला, जाळ लावलाय बॅनरला.
महापुरुषाचा विचार नाही करता आहे ना बॅनर फाडायचा म्हणजे.
त्या माणसाला फोन आला
कुणाला? कोणचं?
त्या माणसाला फोन आला ते आता गेलं इथंच आहे ते पुढचं पोरगं. इथे येऊन का जोड खातोस का? हो.
कुणाला?
ते फोन आला की त्या माणसाला. इथंच पोरं आपण ते बरोबर घरामध्ये
म्हणजे इथल्या माणसानं आपल्याला फोन केला, त्याला म्हणलं
इथलाच माणूस आता गेला नाही आपल्या समोर. त्याला फोन आला, म्हणू लागलं काय की इथे येऊन का जोडे
कुणाला म्हणलं?
कुणाला म्हणू लागले तेच माहित नाही.
मग त्याच पोराला पोराला
काय करायचं आपण? तुमच्या बसवरती फोटो आहे त्याच्यावर. हे महापुरुषाचा फोटो आहे, महापुरुषाचा फोटो आहे.
बरं, त्याला घ्या ना मग समोर कोण आहे त्याला या ना, बोलवा म्हणा.
हो, बोलवा ना त्याला, ते कोणाच्या आजा भरते बोलवा ते.
मग नाही, त्याला येऊन माफी मागायला लावा की. त्याला माफी मागायला लावा इथं येऊन. त्याची आम्हाला व्हिडिओ काढू द्या, सोशल मीडियावर टाकू द्या माफी मागितलेले व्हिडिओ. त्याला येऊ द्या ना माफी मागण्यासाठी.
बोलून घ्या नंतर हे करा.
हा, त्याला बोलवा माफी मागायला.
आपण येऊ तुम्हाला तुम्ही दोन चार माणसं चला, गावापाशी घेऊन जातो तुम्हाला. काय माफी मागायला लावायचं परशुराम?
फोन यायला हो.
दोन चार माणसं अहो, इथं गावात बोलून घ्या. दोन चार माणसं माफी नसते.
चौधरी आहे कटला आता.
गावात केलं ना त्यानं.
कटला.
दोन चार माणसं माफी असते काय? एक जण करतोय का हे? दोन चार माणसं माफी नाही.
तसल्या माणसाला.
अहो, त्याच्या माग कुणाचा सपोर्ट आहे तवाच केलंय की हे एकटा कधीच करत नाही हो, एकटा कधीच करत नाही असलं, कारण त्याच्या मागे त्याचा सपोर्ट आहे का ते करतंय.
अहो, संविधानिक मार्गाने तुम्ही आम्ही एकाच गावगाड्यातले माणसं आहेत. पण ही प्रवृत्ती आहे का?
करायचं नाही असं.
ह्याच्या आधी सुद्धा आम्ही सहन केलं की नाही? हे ढोरावानी हातामध्ये फाडलेत. काय आता हे काय सांगायची गरज आहे? काय काय केलं होतं?
गाडी तुमची कली करून रामा घातली तुमच्या आणि माझ्या दुश्मन असेल तुम्हाला बोलत होतो का मी?
अहो घातला, ऐकून घ्या, पण ऐकून घ्या, किती दिवस सहन करायचं?
खरं सांगा, तुमची माझी ओळख नसल्यावर बोलत होतो का तुम्हाला? बरं, चूक झाली, माफी एकदा चूक माफीला माफी करावं आम्ही की नाही?
कोण नाही
कोण हे आमच्या गावात पहिल्यांदा घटना घडली अशी.
नाही नाही नाही
नाही, दिवसाला तुम्ही आमची एखादा सण करावा आम्ही नाही.
कधी घडली नाही, करायलाच नाही पाहिजे ना गोष्ट. जे खायचं नसतं ते खाले असते म्हणून आता काय करायचं?
मला ऐकून घ्या. आता मला एवढंच म्हणायचंय की जे कोणी आहे त्यानं स्व इच्छेनं पुढे आलं तर बरं आहे. आम्हाला सगळे नाव माहिती आहे, सगळं माहिती आहे, का सगळं सगळं माहिती आहे.
ग्रामसेवकांना हे केलंय आणि हे मध्ये.
ए ग्रामसेवकाचं नाव घ्या मध्ये.
ग्रामसेवकाचं नाव घ्या मध्ये, नाव ग्रामसेवकाचं घ्या.
सगळ्याचे घ्या. हा.